आज सनातन संस्थेच्या माध्यमातून गोव्यामध्ये चांगलं कार्य Hindu धर्मासाठी चालू आहे. Hindu धर्म संस्कृती सांभाळण्याचं काम आणि त्याचा प्रसार कसा करावा हे या संस्थेमधून आपण शिकतो. खूप चांगले, खूप शिकलेले असे कार्यकर्ते या संस्थेत काम करतात. कोण डॉक्टर आहेत, कोण ॲडव्होकेट आहेत, कोण उच्च शिक्षित आहेत आणि हे सगळे रिटायर झाल्यानंतर आणि थोडे आपली स्वतःची नोकरी सोडून या संस्थेमध्ये कार्यरत आहे. आणि अशा वेळी अंधश्रद्धा निर्मूलन संस्था त्यांच्यावर आरोप करते की त्यांचे काही चांगले संघटक, संघ कार्यकर्ते हे नको त्या गोष्टीत आणि नको त्याप्रमाणे काहीतरी करतात. मला एवढंच म्हणायचं आहे की कोर्टानं जो निर्णय परवा त्यांच्याविषयी दिला आणि ज्यांना खुनाच्या प्रकरणामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक झाली होती, त्यांना सगळ्यांना कोर्टानं सोडून दिलं. त्यांच्यावर काहीच आरोप नाही असं कोर्टानं घोषित केलं. आणि मला तरी वाटतो तो आनंदाचा क्षण सनातन संस्थेच्या कार्यकर्त्यांना नक्कीच प्रेरणा देईल आणि त्यांच्याकडून आणखी चांगलं Hindu धर्मासाठी, आपल्या संस्कृतीसाठी काम होईल. मी एवढंच म्हणेन की त्यांचं चाललेलं काम आमच्या रामनाथी आश्रमात खूप चांगलं काम ते करतात. समाजासाठी वैयक्तिक प्रत्येक घराघरात जाऊन त्याची नोंद लोकांनी घेतलेली आहे. आणि परत एकदा सगळ्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. देव भले करो.